18वा अध्याय, याच्याबद्दल थोडा वाद आहे. गीतेमध्ये मोक्ष संन्यास योगो नाम म्हटलं आणि माझ्याकडे मामासाहेब दांडेकरांची जी ज्ञानेश्वरी आहे प्राचीन, त्याच्यामध्ये सर्व गीतार्थ संग्रह योगो नाम असं वर्णन आहे. म्हणजे संपूर्ण 18 अध्यायाचं सार ज्या अध्यायामध्ये आहेत तो आहेत 18वा अध्याय. या अध्यायामध्ये काय नाही, सगळं आहे, म्हणून त्याला मोक्ष अध्याय म्हटलेलं आहे. जसं कळस अध्याय, मोक्ष म्हणजे काय, जाता जाता शेवटचा मुद्दा आपल्यापर्यंत पोहोचवतो. आणि मोक्ष अध्याय आहेत म्हणून मोक्षाचं थोडं चिंतन आपल्या पुढे 2 मिनिटात करतो. मोक्ष म्हणजे काय? माणूस मेला का माणसं म्हणतात झाला मुक्त. मुक्त म्हणजे मोक्ष. आणि मेल्यानंतर मुक्तता नाही, मेल्यानंतर मुक्तता नाही, मेल्यानंतर पुन्हा कोणता तरी जन्म आहेच. जोपर्यंत कर्म आहे तोपर्यंत जन्म. आगा कर्मे जे उरावे, माऊली लिहितात ज्ञानेश्वरीमध्ये, आगा कर्मे जे उरावे ती ती सुखदुःखे फळावे आणि मग तया ते भोगावया यावे देहायका. जोपर्यंत कर्म आहे तोपर्यंत जन्म चुकत नाही. मग मोक्ष म्हणजे काय? मोक्ष नावाचं ठिकाण आहेत का? मोक्ष नावाची जागा आहेत का? मोक्ष नावाची इमारत आहेत का? मोक्ष म्हणजे काय? तर शंकराचार्य एका श्लोकामध्ये सांगतात, तेवढा श्लोक तुम्हाला सांगतो. शंकराचार्य म्हणतायत, मोक्षस्य नाही वासोस्ती नाही ग्रामांतरे नवा अज्ञान हृदय ग्रंथी नाशो मोक्ष इति स्मृता. शंकराचार्य म्हणतात मोक्ष नावाची इमारत नाही का मेल्यानंतर त्या इमारतीत जातो. मोक्ष नावाची वास्तू नाही म्हणजे इमारत नाही जिथं जाऊन राहतो. मोक्ष नावाचं घर नाही, मोक्ष नावाची जागा नाही. मग मोक्ष म्हणजे काय? तर अज्ञान हृदय ग्रंथी नाशो मोक्ष इति स्मृता. अज्ञान नावाची ग्रंथी आपल्या हृदयामध्ये गाठ आहे. ग्रंथी म्हणजे गाठ, का ज्याच्यामुळे आपल्याला सुख, ज्याच्यामुळे आपल्याला दुःख, ज्याच्यामुळे आपल्याला अनेक प्रकारची दुःख या संसारामध्ये भोगावी लागतात, त्या ग्रंथीचा नाश होणं, ज्ञानाची प्राप्ती, अज्ञानाची निवृत्ती, यालाच शास्त्रामध्ये मोक्ष म्हटलेला आहे. आणि तो मोक्ष एकदा मिळाला का 84 लाख योनीमधून त्याला पुन्हा जन्म घ्यायची गरज पडत नाही, भगवान परमात्म्याची प्राप्ती होते. असं ज्ञान ज्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे तो आहे 18वा अध्याय, सर्व गीतार्थ संग्रह योगो नाम किंवा मोक्ष संन्यास योगो नाम अष्टादश अध्याय. अशा 18 अध्यायाचं संक्षिप्त चरित्र चिंतन आपण कालपासून पाहिलं. तसं पहिल्या 5 दिवसामध्ये आपण फक्त पहिल्या ओवीवर आणि पहिल्या ओवीच्या पहिल्याच पदावर चिंतन करण्याचा प्रयत्न केला. वाटलं होतं भरपूर चिंतन करावं, परंतु वेळेपुढे आपण अडकल्या जातो आणि 7 दिवसामध्ये जेवढं चिंतन करता येणं शक्य होतं तेवढं आपण करण्याचा प्रयत्न केला. आणि हे सगळं तसंच असेल असं छातीठोकपणे मी सांगू शकत नाही. माऊलींना जो तात्पर्य अर्थ सांगायचा असेल कदाचित तो सांगण्याचा प्रयत्न केला नाही. म्हणून मी प्रवचनाच्या आरंभी कधी पण असं म्हणत असतो, या सेवेला किंवा सेवा समाप्त होण्याच्या पूर्वीला सेवा. सेवेजवळ माफी असते आणि विद्वत्तेजवळ माफी. जर आपण विद्वत्ता दाखवण्याचा प्रयत्न केला, विद्वत्ते चुकीला माफी नाही. कारण विद्वत्ता अशी आहेत आणि संस्कृत शब्द असा आहेत का त्याच्यामध्ये काना मात्रा जरी चुकला तरी दोष घडतो. सेवेमध्ये दोष नसतो. जाता जाता एकच श्लोक सांगतो. काना मात्रेला संस्कृतमध्ये किती महत्व आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मंत्र चुके थोडा तरी धडची होय वेडा. मंत्र एवढी ताकद आहे त्याच्यामध्ये. एकच श्लोक सांगतो, चिंता शब्द सांगतो. शास्त्रामध्ये तो एक श्लोक आलेला आहे, चिंता चिता समख्याता बिंदू मात्रेन विशेषता. काय अर्थ आहे त्याचा? चिंता आणि चिता. सांगा मला, चिता काय काम करते हो? जाळण्याचं, जाळण्याचं काम करते. कधी? मेल्यावर. चिता हे मेलेल्या माणसाला जाळते, पण त्याच्यावर जर एक टिंब ठेवला तर ती चिंता बनते आणि ती चिंता सुद्धा जिवंत माणसाला जाळते. एवढा फरक आहे. चिता चिंता समख्याता बिंदू मात्रेन विशेषता. म्हणून संस्कृतमध्ये आपल्याकडून दोष घडू नये याच्याकरता प्रवचनाच्या आरंभी आणि प्रवचनाच्या समारोपाला मी सेवा झालेली प्रवचन रूपी सेवा, सेवेमध्ये सगळ्या चुकीला माफी असते, कारण सेवके सांगितले काम त्याच्यामध्ये माफी असते. म्हणून गेली 7 दिवस आपण ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं चिंतन करण्याचा प्रयत्न केला. आणि ज्ञानेश्वरी ग्रंथ म्हणजे समुद्र आहेत, त्याच्यातून एक थेंब पण आपण घेतला का नाही माहित नाही, भगवान पांडुरंगाला माहित असेल, निवृत्तीनाथ महाराजांना माहित असेल, पण सेवा करण्याचा प्रयत्न केला.